दहावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने दृष्टिहीनांसाठी खास सेन्सर चष्मा आणि काठी बनवली आहे. असजद मुस्ताक बागवान असे या मुलाचं नाव असून तो सोलापूरच्या मोहोळचा आहे. त्याने टाकाऊ वस्तूंचा वापर करत अत्यंत कमी खर्चात ही कामगिरी केली आहे.
तर माझ्या मुलानं एक प्रयोग केला आहे. अंध व्यक्तीसाठी गॉगल आणि काठीचा वापर केलेला आहे. त्यामुळे अंध व्यक्तीला भरपूर फायदा होणार आहे.
पण तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की त्याला हे नेमकं कसं सुचलं? तर झालं असं की एका गावातील एक अंध व्यक्ती विजेच्या खांबाला धडकल्याचं पाहून त्याने दृष्टीहीन व्यक्तींसाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून चष्मा आणि काठी तयार केली.
मी एक आंधळ्या लोकांसाठी गॉगल बनवला आहे, ज्याचे नाव आहे स्मार्ट गॉगल. आपण पाहतो की आपल्या परिसरात, गावात, देशात किंवा जगात अनेक लाखो करोडो अंध व्यक्ती आहेत, ज्यांना चालता फिरताना त्रास होतो, ॲक्सिडेंट होतात, अनेक ॲक्सिडेंट होतात, त्यांना दुखापत होते. या दुखापती रोखण्यासाठी आणि ॲक्सिडेंट रोखण्यासाठी मी एक गॉगल बनवला आहे.
या सेन्सर चष्म्यामुळे नेत्रहीन व्यक्ती चालताना समोर कोणी व्यक्ती, दगड, भिंत किंवा मग विजेचा खांब असा कोणताही अडथळा आल्यास लगेच हे नेत्रहीन व्यक्तीला कळतं. त्याची काठी कोणत्याही दिशेला वळवली तरी तिथे अडथळा आहे असं त्याला समजतं आणि त्याला त्वरित आवाज येतो. त्यामुळे नेत्रहीन व्यक्तीच्या मार्गातील अडथळा ओळखता येतो.
याचे कार्य असे आहे की एका अंध व्यक्तीला ह्या गॉगल घातल्यानंतर तो चालताना कुठेही त्याचा ॲक्सिडेंट होणार नाही किंवा तो कुणालाही धडकणार नाही. त्याच्यासमोर कुठलाही ऑब्जेक्ट आला किंवा वस्तू आली तर तो वाजणार, गॉगल वाजणार. त्यात एक अलाराम फिट केलेला आहे आणि दोन सेन्सर आहेत, जे सेन्सर डिटेक्ट करतात की पुढं काही खतरा आहे का, आणि त्या वस्तूला डिटेक्ट करून अलारामपर्यंत पोहोचवतात आणि अलाराम वाजतो. यानंतर त्या व्यक्तीला कळते की पुढे काही खतरा आहे आणि तो दुसरीकडून चालू शकतो.
यामुळे हा सेन्सर चष्मा दृष्टीहीनांसाठी वरदान नक्की ठरणार आहे, यात शंका नाही.